आज योगायोग असा झाला, गणपतीची सुट्टी होती, आलो. गणेश म्हणे चला सरांना भेटून जाऊ. म्हणलं भेटू नंतर. गणेश म्हणले अरे तू, गणेश म्हणे अरे तू येडा झाला काय म्हणे, सरनी माझं लग्न जमवलं म्हणे, मला सरकडे मी लय दिवसात गेलो नाही म्हणे, सर काय म्हणते. म्हटलं बरं चल, म्हणलं मला पण जायचंय, माझा पण सोयरिकेचाच विषय, <laughs> दोघांचे विषय क्लिअर करून देऊ. आता गणेशनी तुम्हाला सगळं सांगितलंय, अभ्यास कसा करायचा, काय कसं भान ठेवायचं, काय त्यांनी सगळं सांगितलंय. त्याच्यामुळे मी जास्त तुम्हाला काही सांगत नाही, एकच सांगतो फक्त सरांनी जेवढं दिलंय तेवढ्या फक्त वह्या काळ्या करा आणि तेवढी जेवढी जास्त प्रॅक्टिस करता येईल तेवढी जास्त प्रॅक्टिस करा. आणि त्यांनी एक उदाहरण सांगितलं तुम्हाला अभ्यासाचं, स्टॉप वॉच लावायचं. तर आम्ही चोवीस तास त्या स्टडी क्लबला तिथं पडून राहायचो, झोपायला पण तिथंच, गार पाण्याने आंघोळ्या तिथंच करायचो आणि तिथंच अभ्यास करायचो. आम्ही म्हणायचो चोवीस तास आहेत मग आपण करीत असतो रोजचा बारा तेरा तास अभ्यास, आपण लॅबलाच असतोय. तर मग गणेशनी तो काय करायचा, स्टॉप वॉच लावायचा, अभ्यास चालू केला का चालू करायचा आणि बंद करायचा. मग आपण म्हणलो आपण पण तसंच करू. मग आम्ही अभ्यासाला बसलो का स्टॉप वॉच चालू करायचो आणि अभ्यास झाला का तो बंद करायचो. मग आम्ही संध्याकाळी मग आम्ही यायचो, एकत्र यायचो, तुझा किती तास झाला, याचा किती तास झाला, ते सात तासच भरत नव्हती. म्हणजे चोवीस तास आम्ही तिथंच पडून, पण ते सात तास भरतच नव्हते कधीच. म्हणजे ते म्हणला तुम्ही फक्त आठ तास करून दाखवा, तुम्ही फक्त एकदा बसा स्टॉपवॉच लावून, मग तुम्हाला कळून ते टाइमच आपल्याला म्हणजे भेटत नाही. आपला विविध याच्यात चहा प्यायला जाय, इकडे जाय, मित्राचा फोन आला, रील्स बघ, इकडे आपला जो वायफळ जो वेळ जातो ना ते तुम्ही स्टॉपवॉच लावल्यावर तुम्हाला कळतो. आणि त्या स्टॉपवॉच लावल्यानंतर तुमचा इतका भारी अभ्यास होतो एकदम. तुम्ही ते प्रॉपर एक टार्गेट असतं, आज आपल्याला सात तास अभ्यास करायचा आहे म्हणल्यावर आपण एखादं काम साईडला ठेवतो आणि पहिलं ते अभ्यास करतो आणि मग आपण ते बाकीचं काम करतो. तर तुम्ही पण तसंच करा. सर पण आहे तुम्हाला मार्गदर्शनला, त्याच्यामुळे आमच्या मार्गदर्शनाची तुम्हाला गरज पडणार नाही. अगदी जर पडली तर आम्ही पण सगळे आहेत पुढच्या अभ्यासाला. सर तुम्हाला स्टेनो मध्ये पक्क करतील. नंतर जे पहिले पेपर असतील त्या पेपरचं पण सर तुम्हाला मार्गदर्शन करतील. तरी आमचे पण भरपूर मुलं आहेत, गणेशने सांगितलं तीस चाळीस जण लागलेत, ते लागले म्हणजे असे एक दोन वर्षात नाही लागले. आणि तुम्ही सगळे आता सगळे कॉलेजला असता, कॉलेजकडे जास्त लक्ष द्यायचं नाही, फक्त पास व्हायचं. कारण तुम्ही बीएससी ला असले, बीकॉम ला असले आणि बीए ला असले तर तुमचे मार्क नंतर कोणी विचारित नाही, काही नाही. फक्त पेपरच्या आदल्या दिवशी मी जायचो, पेपर चालू व्हायच्या आधी मी बीए ला होतो, इतिहासचा वर स्टेनो मध्ये प्रश्न लिहायचो, खाली मुद्दे लिहायचो स्टेनो मधून, आणि पेपर चालू झाला का ते फळ्यावर तसंच लिहिलेलं असायचं. एक दोन प्रश्न आले का आपले त्याच्यातले मुद्दे घ्यायचे आणि त्याच्यातलं काही पण लिहून काढायचे, फक्त पेपर काळा करायचा. तर मी बारावी पर्यंत सायन्स केलं आणि माझा भाऊ आहे चुलत भाऊ, त्याचं तो नेमकी त्याचं सिलेक्शन झालं दोन हजार पंधरा साली. तर पंधरा साली सिलेक्शन झाल्यामुळे मग मी पण म्हणलं आता सायन्स कसं तरी कडत कुडत पास झालोय म्हणलं बारावी पर्यंत. त्याच्यात कधी दहावी पर्यंत अभ्यास नाही केलेला कधीच, म्हणजे नाही का आता हे नवीन मुलं ऍक्टिव्ह आहेत एकदम नाही का, ते आठवी पासूनच त्यांचं गणित बिणित आता मी बघतो ना एकदम पक्क आहे. तेवढं जर त्याच बेसवर जर यांनी प्रीचे जर पेपर दिले ना तर यांना कितकं पण मार्क पडतील. तसं आमचं जे दोन हजार सालच्या आतलं जे जनरेशन आहे ते एवढे हुशार पण नव्हतं मेंटॅलिटी आणि एवढा अभ्यास पण करणार कोणी नव्हतं. पण मग तरी पण आम्ही इथं स्टडी क्लबला सगळे एकत्र आलो, असे चांगले मित्र भेटले, एक ग्रुप तयार केला आम्ही. त्या ग्रुप मधून काय होतं, संवाद साधतो, तो किती अभ्यास करतोय. आता गणेश आमच्यात सगळ्यात हुशार होता, आम्हाला काहीच येत नव्हतं. आम्ही बेरीज वजाबाकीपासून आम्ही अभ्यास चालू केला होता. मी झालं रामेश्वर महाराज, आणि आज सगळे क्लास टू क्लास थ्रीच्या पोस्टला आहेत. आता तो इथं बसला होता, त्याला नेमकी घरचं काम आलं, त्याच्यामुळे ते गेला, त्याच्या घराचं काम चालू आहे कलरचं. त्याला दीड लाख रुपये पेमेंट आहे, वाटतं त्याच्याकडे बघून <laughs> दीड लाख रुपये पेमेंट आहे त्याचं. आणि हे फक्त कोणताच विषय नाही, फक्त डिक्टेशन घ्यायचं पाच मिनिटाचं. आणि आता छत्तीस जागा आल्यात हायकोर्टाच्या त्याच पोस्टच्या. आता ज्यांनी छत्तीस जागासाठी जर चांगली प्रॅक्टिस केली, ज्याचं एकशे वीस झालेला इंग्लिश फिफ्टी झाली, तर लगेच पोस्ट आहे सर डायरेक्ट. फक्त पाच मिनिटाचं डिक्टेशन घ्यायचं, ट्रान्सलेट करायचं आणि फिफ्टीची टायपिंग मारायची, लगेच तुम्हाला दीड लाख रुपये पेमेंट. तुम्ही जर बाहेर गेले P S I S T I बारा बारा विषय आहेत, तेरा तेरा विषय आहेत, काय वाचित आणि काय चाललंय पाच वर्ष तर काहीच कळत नाही. त्याच्यात जातं घरचे म्हणते चला आता बाजारात तुमच्या लाड, चला करा लग्न, म्हणजे संपला विषय. त्याच्यामुळे तुमचा आता वय आहे, तुम्ही जर आता अभ्यास केला तर ग्रॅज्युएशन पर्यंत तुमचे स्टेनो पण कंप्लीट होईल. पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत माझे दोन्ही पण स्टेनो कंप्लीट झाले होते. आणि पीजी नंतर दोन वर्षात जागा सुटल्या, अवघ्या दोन वर्षात आमचे चाळीस ते पंचेचाळीस जण सिलेक्ट झाले. अशा पद्धतीने तुम्ही टार्गेट धरून करा अभ्यास, निश्चितच तुम्ही यशस्वी होता. तुम्ही सगळे होतकरू दिसतात. <laughs> तुम्ही एवढं कॉन्सन्ट्रेशन आम्हाला ऐकू राहिले म्हणले तुम्हाला पण घेण्याची इच्छा आहे. आणि आम्ही पण कोणाला तरी ऐकलेलं आहे म्हणून आम्ही ते केलंय, नाही तर मी नुसतंच करायचो करायचो साठ फेल झालो. गणेशने सांगितलं संकट खूप येते, फेल होतं पण हातकायचं नाही, जो हापाकला ते संपला. मी साठ फेल झालो, मला काहीच कळत नव्हतं काय चाललंय काय नाही. पण ज्यावेळेस ते प्रदीप गडाचे त्यांचे सिलेक्शन झाले, त्यांचे लेक्चर झाले, त्यावेळेस मनात विचार पडला का अरे काहीतरी याच्यापासून होतंय, अधिकारी होतंय. मग आम्ही त्या मुलांना धरून राहायचो. ते जर असे रविवारी जर सरांकडे आले तर आमच्या स्टडी क्लबला यायची, मग ते मध्ये बसणार, आम्ही सगळे ग्रुपनी सगळे त्यांच्या शेजारी बसणार. मग आम्ही त्यांच्या संग संवाद साधणार, सर आता कधी याड येणार आहे, काय आहे, कसा अभ्यास करायचा कसा नाही. कारण सरांकडे पण आम्ही वारंवार न येता सरकडे पण आम्ही यायचो नंतर कधी मध्ये भेटायला सरांना. काही डिप्रेशन आलं का मग सरांकडे आलं का सर मग डोस दिला का एकदा, मग गाडी परत पेटायची तसं. मग आणि ह्या क्षेत्रात जास्त हुशार नाही लागत, काही नाही लागत, तुम्ही फक्त स्टेनो मध्ये हुशार असले. आता कोर्टाची भरती झाली आता आम्ही त्याच्यात, आता मी सांगायचं राहिलो सांगायच्या ओघात मी आता जिल्हा न्यायालयाला आपला अहिल्यानगरमध्ये कार्यरत आहे, मी कोपरगावला. सध्या माझं सिलेक्शन क्लर्क म्हणून झालेलं आहे. स्टेनो पण झालेला आहे माझा, पण मी स्टेनोचा फॉर्म नाही भरल्यामुळे थोडं इंग्लिशच्या भीतीमुळे तिथं राहिलं. पण आता मी स्टेनोची प्रॅक्टिस करतोय. खात्याअंतर्गत तीन वर्षानंतर पण आपल्याला होता येतं आणि बाहेरून पण जाहिरात असती. तर क्लर्कला पेमेंट चाळीस हजार आणि सध्या स्टेनोला पेपर पेमेंट आहे ऐंशी हजार रुपये. आणि तिने असे स्टेनोग्राफर घेतलेत का त्यांना भेटलेच नाही मुलं, नापास. मराठी डिक्टेशन मध्ये पण नापास आणि इंग्लिश मध्ये पण नापास. फक्त त्यांना एक क्रायटेरिया लावलाय का तुम्ही दोन वर्ष प्रॅक्टिस करा आणि तुमचा खात्याअंतर्गत एक पेपर घेतला जातो, त्याच्यात तुम्ही पास झाले का ते कंटिन्यू तुमची सर्व्हिस. एवढं सोपं आहे. फक्त फक्त आपल्याला काय करायचं, सर्टिफिकेट घ्यायचे आणि तुम्ही प्रॅक्टिस इतकी खतरनाक ठेवायची ना का डायरेक्ट झिरो मिस्टेक झाल्या पाहिजे. आणि काय नाही करीत राहिलं सातत्य हे तर होतं. कारण तुम्हाला सांगतो आता याची पीडब्ल्यूडीचा निकाल लागला, किती जण फेल झाले, आपल्याला फक्त क्वालिफाय व्हायचंय. आता गणेशला तर कृषीला प्रीला एवढे कमी मार्क होते, पण त्यांनी डिक्टेशन इतकं खतरनाक होतं का त्याचं तिथं हायर ग्रेडला काम झालं डायरेक्ट. आणि ते पण एकच जागा होती, एक जागा भरपूर झाली आपल्याला. बाहेरचे जे मुलं आहेत ते फक्त स्पर्धा करायला येतात फक्त, त्याच्यामुळे आपले सोन्याचे मुलं इतके ऍक्टिव्ह असते सरांमुळे, बाकीच्या वातावरणामुळे आपले मुलं तिथे जास्त सिलेक्ट होतात. आता सरांचा सगळीकडे दबदबा आहे. आता आमचे साहेब त्या दिवशी स्टेटस बघितलं तुमचा, मी सांगितलं तुम्हाला, साहेब म्हणले संकेत कोण आलं होतं, स्टेटस होता तुझा, म्हणलं ते हापशे सर आहेत, असे असे विद्यार्थी त्यांचे लागलेले आहेत. साहेब म्हणजे हा एवढे, <laughs> म्हणजे जजला सुद्धा त्यांना सगळ्याला आश्चर्य वाटत, पण मग त्यांना माहिती, म्हणजे सगळ्या लोकांना माहिती आहे. आणि आपल्याला प- पहिली गोष्ट म्हणजे मी बी ए केलं, एम ए केलं, आता घरीच शेळ्या वळीत असतो. माझ्या आजोबाने तिकडे काठीने आणला असतो मला तिकडे असं. पण बी एन एम ए करून काही जॉब नसता भेटला. आज सरकारी जॉब आहे. गणेशने सांगितलं जेव्हापासून जॉबला लागलोय, आज आठ महिने झाले फक्त, रोज एक माणूस येऊन बसतोय, रोज एक माणूस सोयरीक आणतोय. मला इतका वैताग आला, इतका वैताग आलाय त्याचा गावात. मग एक होत तर ते सरांना म्हणलं असं अशी सोयरीक आहे, मला पटलंय. सर म्हणले काय नाही काय नाही. आणि अं, योगायोगाने ती- मुलीचे वडील मी इथं क्लासला होतो म्हणून सरांकडे आले चौकशी करायला. आणि सरकडे चौकशी झाली म्हणजे त्यांना दुसरीकडे कोणाकडेच जायची गरज नाही. त्यांचा लगेच त्याच दिवशी मला लगेच संध्याकाळी फोन आला, आम्ही कधी येऊ बघायला. आता पाहू पुढं काय होतंय, <laughs> एकदा धरून टाकू. कारण तुम्हाला सांगतो, रोज मी सुट्टीला आलो का लोकांना कळलं का घरी येऊन बसते लगेच दोन चार जण, काय करायचं काय नाही, किती ओढला लागतो काय. आता कसं सरकारी नोकरी असल्यानंतर काही हे कमी पडत नाही. गणेशनी पण सांगितलं हे वय आहे, हे फक्त अभ्यास करायचं आहे, हे कष्ट करायचं आहे, या वयात कष्टच करा, नंतर तुम्हाला एन्जॉय, नंतर सगळं एकदा लाख रुपये पेमेंट चालू झाल्यानंतर एन्जॉयच करायचं आहे. त्यामुळे आता चांगलं अभ्यास करा, आई वडिलांचं नाव रोशन करा. आणि तुम्ही अभ्यास केला, सरांच्या मार्गदर्शनाने चालले तर सरांना पण, सरांना तुमच्यापासून काय, सरला काही अपेक्षा नसतात, काय नसतात. सरला फक्त एकच आहे, आपला विद्यार्थी नोकरीला लागला. मी आता ऑब्झर्व केलं, नोकरीला लागलेला विद्यार्थी सरकडे दोन दोन वर्ष जरी नाही आला तरी सरला काहीच वाटत नाही. याला म्हणते खरे गुरु, नाही तर काय अपेक्षा असतात. म्हणजे खतरनाक आहे सरांचा स्वभाव. आणि मी तुम्हाला सांगतोय, मला सरची इतकी भीती वाटायची, मी कोणालाच कधी घाबरलो नाही. बारावी पर्यंत लिपाने सर असताना त्यांच्या समोरून पळून जायचो, पण मला इतकी भीती वाटायची. दोन वर्षात मी एकशे वीस झालो, पण दोन शब्द पण सर सर सोबत कधी बोललेलो नाही. मागच बसायचो, तिकडून तिकडे क्लास करत, तिकडून तिकडे काका व्हायचो. मग स्टडी क्लबला जाऊन आमचा ग्रुप होता तिथं, मग आम्ही रट्टाच करायचो. प्रमोद नागरे म्हणून होता, त्याने आतापर्यंत पाच सहा पोस्ट काढल्यात. महेश लोकरे, त्याचं वय बावीस आहे, आज एक लाख रुपये पेमेंट आहे. इंग्लिशचं जर त्याला कोणती स्पेलिंग विचारली तर ती सुद्धा घेणार नाही. मराठीवर त्याचं सिलेक्शन झालंय. म्हणजे तुम्हाला सांगतो इतकी पावर आहे त्याच्यात. तुम्ही लय हुशार लागत असं काही नाही, फक्त याच्यात हुशार व्हा आणि नोकरी घ्या, बस एवढंच बोलतो. आता एवढं बोललेलो आहे, तुम्ही आता वर्षभर तरी हा थांबायला नाही पाहिजे असं मला वाटतंय. एवढा डोस दिलेला आहे तरी पण डोस चालत असतो इकडून, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. चालतंय, एवढंच बोलतो, थांबतो. तुम्हाला सर्वांना पुढील पेपरसाठी शुभेच्छा. धन्यवाद.